ठाणे परिवहन उपक्रमाच्या ताफ्यात 123 विद्युत वातानुकूलित बसगाड्या दाखल झाल्यानं ठाणेकरांचा प्रवास गारेगार होत असतानाच त्यापाठोपाठ आता 15व्या वित्त आयोगाकडून 180 विद्युत वातानुकूलित बसगाड्या परिवहन उपक्रमाला मिळणार आहेत. बसगाड्या वर्षभरात परिवहनच्या ताफ्यात दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बसगाड्यांमुळे ठाणेकरांचा प्रवास अधिक सुखकर होण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका परिवहन उपक्रम हा ना नफा ना तोटा या तत्वावर चालवण्यात येतो. या उपक्रमाच्या ताफ्यात एकूण 400 बसगाड्या आहेत. त्यापैकी 360 बसगाड्या प्रवासी सुविधेसाठी उपलब्ध होत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या 25 लाखाच्या घरात गेली आहे. प्रवासी संख्येच्या तुलनेत या बसगाड्यांची संख्या अपुरी पडते. त्यामुळे परिवहनच्या ताफ्यातील बसगाड्यांची संख्या वाढवण्यावर प्रशासनाकडून भर देण्यात येतोय. त्याचबरोबर शहरातील पर्यावरणाचा समतोल राखला जावा यासाठी पर्यावरणापूरक विद्युत बसगाड्यांची खरेदी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून पालिकेला एकूण 303 विद्युत बसगाड्या उपलब्ध होणार असून त्यापैकी 123 बसगाड्या परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्यात. उर्वरित 180 बसगाड्या पुढील 3 वर्षात परिवहन उपक्रमाला मिळणार असून त्यापैकी 86 बसगाड्या पुढील वर्षी तर 94 बसगाड्या 2 वर्षांनी मिळणार आहेत. या बसगाड्या GCC तत्वावर चालवण्यात येणार असून त्यासाठी पालिकेनं 180 बसगाड्यांच्या संचलनासाठी निविदा काढून ठेकेदार निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.